नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे. या लोकप्रिय मालिकेतून घराघरात पोहोचलेली काव्य देखील प्रेक्षकांच्या गळ्यातील टाईट बनली आहे. अभिनेत्री ज्ञानदा राम तीर्थकर हिने ही भूमिका साकारली आहे. याआधी ज्ञानदा ही ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत होती, मात्र आता ज्ञानदा ही आपल्याला एका नव्या भूमिकेत दिसणार आहे. ज्ञानदा आता मोठ्या पडद्यावर झळकणार आहे. अभिनेत्री ज्ञानदा रामतीचा नवा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तिच्यासोबत टाइमपास फिल्मचा दगडू म्हणजेच अभिनेता प्रथमेश परब हा भूमिकेत असणार आहे. या नव्या जोडीची केमिस्ट्री पाहण्यासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक आहेत. प्रथमेश परब आणि ज्ञानदा रामतीर्थकर यांची प्रमुख भूमिका असलेला मुंबई लोकल हा चित्रपट अकरा जुलै रोजी प्रदर्शित होणार आहे. गुढी पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर या चित्रपटाची प्रदर्शनाची तारीख जाहीर करण्यात आली. त्यामुळे मालिका विश्व गाजवल्यानंतर आता ज्ञानदा ही मराठी चित्रपटसृष्टीतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. त्यामुळे तिच्या या नव्या प्रवासासाठी चाहत्याकडून तिला शुभेच्छा देण्यात येत आहेत. तर तुम्हाला काव्य.